नाशिक ग्रामीण आणि मालेगाव विभागातील पोलीस ठाणे हद्दीतील विविध ठिकाणी अवैध देशी दारू विक्री करणारे आणि हातभट्टीची गावठी दारू बनवणाऱ्या ठिकाणांवर छापा टाकण्यात आला. या कारवाईमध्ये अवैधरित्या देशी विदेशी दारू विक्री करणारे, हातभट्टीची गावठी दारू बनवणारे तसेच अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यात आली असून गत दोन जि- दिवसांमध्ये जिल्ह्यामध्ये पन्नास आरोपींविरुद्ध एकूण पन्नास गुन्हे दाखल करण्यात आले. सदर कारवाईमध्ये एकशे छप्पन्न पॉईंट चौऱ्याण्णव लिटर देशी विदेशी दारू तसेच हातभट्टीची गावठी दारू तयार करण्यासाठी लागणारे रसायन दोन हजार पाचशे नव्वद लिटर, तयार गावठी दारू चारशे एकसष्ट लिटर आणि इतर साहित्य सामुग्री असा एकूण सात लाख तीन हजार पाचशे पंधरा रुपयांचा अवैध मद्यसाठा तसेच अवैधरित्या घातक शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध तीन गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यामध्ये एक देशी बनावटीचे पिस्तल, एक जिवंत काडतूस, दोन धारदार तलवार असा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. वरील गुन्ह्यांमध्ये वापरण्यात आलेली वाहने आणि साहित्य सामुग्री असा एकूण तेरा लाख एक्केचाळीस हजार दोनशे पस्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे तसेच अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलिसांकडून यापुढे अशीच कारवाई करण्यात येणार आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.